एक नंबर लाईक केला आहे. जेवलीस का मयू? हो जेवले. जेवण बनवून जेवण करून झालं पण. <laughs> जेवण बनवून जेवण करून झालं. मस्तपैकी गरम गरम करायचं, खायचं. तुझं झालं का जेवण? गणेश दादा, जेवण झालं का? अरे वा, लय लवकर झालं. मग मगाशीच झालं, आठ वाजताच. आठ वाजताच जेवण झालं आमचं. चावलीच का? चावलीस का? तसंच गेल. चावलं की बाबा, तसंच गिळलं तर अडकल की. तसंच गिळलं तर अडकल की बाबा, चावलं की. मी दोन नंबर लाईक केला आहे. आशाताई नमस्कार, स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. झालं का तुमचं जेवण? हो, आत्ताच जेवण लो.
हो मस्त. नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? चला पटपट पटपट कमेंट येऊ द्या. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. चला पटपट उतरा खाली सगळ्यांनी, माझ्या सगळ्या भावांनी उतरा पटपट. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? सीसीवरचे जेवढे सगळी माझी मंडळी आहेत तेवढं सगळ्या माझ्या मंडळींचं जेवण झालं का सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद गणेश दादा. सीसीवरती सगळीच लोक आहेत माझी, सगळे भाऊ बहीण, सगळ्यांचं जेवण झालं का सांगा. आणि पटपट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, पटपट. चला चला <laughs> चला पटपट लाईव्हला लाईक करा. हाय दीदी, हाय, नमस्कार. चला झालं का माझ्या सगळ्या भावांचं जेवण सांगा नक्कीच कमेंटमध्ये. आपले सतीश दादा, जय भीम ताई, जय भीम. सतीश दादा जेवण झालं का? नमस्कार ताई, नमस्कार दादा. चला माझ्या माझ्या सीसीवरच्या सगळ्या भावांचं जेवण झालं का ताई? लाईक केलं आहे. आणि पटपट लाईव्हला लाईक करा. चला सगळ्या भावांचं एक एक लाईक येऊ द्या पटकन. सगळ्या भावांचं माझ्या एक एक लाईक येऊ द्या. चला फुल सपोर्ट करा. चला कुठून आहे ताई? मी दादा रत्नागिरीवर आहे. स्वागत आहे दादा आपल्या लाईव्हमध्ये. झालं का दादा तुमचं सगळ्यांचं जेवण? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद आपलं गणेश दादा. हो हो माझं जेवण झालं, तुझं झालं का गं? हो झालं. मी लाईक केला आहे. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि चला सगळ्यांनी खाली उतरा सीसीवरून. विचारू का तुला? काय विचारते? विचारू का तुला? काय म्हणते ग सोनूताई, काय म्हणते विचार बरं. काय म्हणतेस तू बोल. झालं का तुझं जेवण? बोल काय म्हणते. चला पटपट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट खाली उतरा सगळ्या भावानी, माझ्या सगळ्या बहिणीने उतरा पटपट. कमेंट येऊ द्या, कमेंट. सीसीवर नका बसू, कमेंट येऊ द्या. आशाताई नमस्कार, बोलताई गणेश दादा. येऊ द्या कमेंट. चला पटपट, नका बसू दादानो सीसीवर. ताई बाळाचा डीपी मस्त आहे, कोठे काढला आहे फोटो? इथेच काढला आहे, इथेच काढला आहे. हाय नमस्कार दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला उतरा पटकन. हो गणेश भाऊ, गणेश दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, धन्यवाद गणेश दादा. कुठे गेले सगळे भाऊ आपले? उतरा दादानो खाली.
धन्यवाद. एवढे माझे भाऊ आहेत, पटपट कमेंट येऊ द्या, लाईव्ह लाईक येऊ द्या. चला सपोर्ट करा, एखाद्या ताईला सपोर्ट केलेला काही वाया जात नाही दादानो, बरं का. नऊ लाईक झाले आहेत, पटपट लाईव्हला लाईक करा. चला धन्यवाद गणेश दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Good night. का ग सोनू लगेच गुड नाईट करते एवढं लवकर? एवढं लवकर आठ वाजता झोपते, आठ नऊ वाजताच. हाय नमस्कार आहे दादा. राणा रायाना काय नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कुठे गेले सगळे भाऊ, उतरा खाली. दादानो सीसीवर बसून काहीच मजा नसते, जी कमेंट करण्यामध्ये मजा येते सीसीवर बसण्यात मजा नसते. आणि लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी. <clears throat> आणि आपले दादा मराठीमध्ये कमेंट करा. Pranavi माझ्या मुलीचं नाव आहे, बा दीड वर्षाच्या. आणि सगळ्यांनी दादा मराठीमध्ये कमेंट येऊ दे. <clears throat> Kumar आला आहे आत्ता कामावरून. ओके. जेवण झालं का तुमचं? हो माझं जेवण झालं दादा, तुमचं झालं का जेवण? मी रत्नागिरीहून आहे. आणि छान कमेंट करा. हा छोट्या मुलीचा चॅनल आहे दीड वर्षाच्या, बरं का. सगळ्यांनी छान कमेंट करा. <clears throat> चला पटपट. आशाताई गणेश दादा कुठे गेलात? हाय. श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. आपण मराठी माणसं आहोत, मराठीमध्ये कमेंट करा. ताई कुमार जरा रागीट आहे म्हणून मी जास्त वेळ लाईव्ह नसते. ओके आहे. हाय दीदी नमस्ते. ओके दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आशाताई गणेश दादा कुठे गेलात? कमेंट येत नाही तुमच्या.
आणि मेहरबानी करून मुलीचा चॅनल आहे, कुणीही चुकीच्या कमेंट टाकू नका, जेणेकरून त्या मुलीला लागू होतात आणि कायद्यात बसत नाही. कायद्याने ते गुन्हा आहे. लहान मुलीचं चॅनल आहे दीड वर्षाच्या, त्यामुळे कुणीही वाईट कमेंट करू नका. माझ्या भावासारखे आहात म्हणून तुम्हाला मी सांगते, कुणीही वाईट कमेंट करू नका. लहान मुलीचा चॅनल आहे, तिचं नाव Pranavi आहे आणि तिचंच चॅ डी पी आहे आणि तिचंच चॅनल आहे. त्यामुळं कायद्याने गुन्हा आहे वाईट छोट्या मुलीला वाईट कमेंट करणं, एवढं सांगते तुम्हाला मी आधीच सगळ्यांना. लक्षात ठेवा, जे तुम्ही काय कमेंट करता ना ते छोट्या मुलीला लागू होतं असं काय, तर विचार करून कमेंट करा. उगाच जे आयुष्य जगताय ते चक्की पिसत बसाल. ए गणेश दादा, तू आज काम कोल शेतात. आशाताई लहान भावाचा नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे. गणेश दादा नमस्कार. अमोल, अनमोल, अरे बाबा हे लहान मुलीला असं टाकतो का रे दीड वर्षाच्या? तुला जरा तरी लाज बीज लज्जा बिज्जा शरम बिरम काय आहे का रे अमोल? अरे डीपी बघ रे कुणाचा आहे तो, लहान लेकराचा डीपी आहे, लहान लेकरू आहे. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघ की त्या त्या चॅनलवर जा आणि व्हिडिओ बघ रे. अरे तुला जायचं का रे आयुष्यभर चक्की पिसायला? हां काय रे असतं तुम्हाला दररोज दररोज सांगायला लागतं सगळ्यांना, लाज नाही का रे तुम्हाला? हां दीड वर्षाच्या मुलीला असं बोलता का रे? हां नालायक झालेले कुठले. आशाताई आज निवांत आहे. हो का आला प पक आपका का पका. गणेश दादा नमस्कार. झालं का प्रकाश जेवण? नमस्कार पका भाऊ. चला पटपट. हो का गणेश दादा? अम अनमोल डेअरी आहे ना. नमस्ते. काही कळत नाही त्यांना, लहान मुलं मुलं बिलं स्वतःच्या मुलांना पण, स्वतःच्या बहिणीच्या मुलांना, स्वतःच्या मुलांना पण सोडत नसतील दीड वर्षाच्या. डीपी बघून पण कळत नाही दीड वर्षाच्या मुलीचं चॅनल आहे, तिचं नाव Pranavi आहे, तिचं पण व्हिडिओ आहेत. काहीच कळत नाही रे तुम्हाला.
नालायक झालेले. श्री श्री गजानन, श्री गणेश, श्री गणेश. धन्यवाद. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा क्रे हो का? Bye bye. काढाईमध्ये नाहीत येत म्हणून पाच करोडची वाट बघतोय क्रेडिट कार्ड. हाय, जेवण झालं का? हो संतोष दादा. रॉयल नाम ओके. ओम साईराम ताई. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि चला पटपट पटपट लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. विजय दादा जेवण झालं का? आदित्य दादा नमस्ते. नमस्ते ताई, प्रणाम प्रणाम आदित्य दादा, स्वागत आहे. Like done. Aditya दादा झालं का तुमचं जेवण? कळतं ग तरी पण शहा शेण खातात. हो ना, बरोबर आहे ना आशा ताई, कळतं तरी पण शेण खातात. मग काय, छोट्या मुलीचं चॅनल आहे, कळतं तरी शेण खातात. चला पटपट लाईव्ह लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? ए गप रे गप निलेश, निलेश गप, नको बोलू. जेवण पिऊन पाणी खाल्ले आत्ताच. हो का? खाऊन पिऊन. <laughs> मी श्री श्रीमान जनावर हो. ओके ओके, जनावर हो, जनावर हो. बरं. जाणव जान जनवा जन नाही ताई, भरोशात होईल नाही ताई. हो का? चला पटपट लाईव्ह लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, पटपट कमेंट द्या. आशा ताई, गणेश दादा गेलास का? गणेश दादा गेलास का? उलट झालं राव, जेवण केलं पाणी पिलं असं. ओके राव. <laughs> रायल. चला पट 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 कमेंट येऊ दे. चॅनलला लाईक, लाईव्हला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा.
कमीत कमी समजले असती तर कमेंट करा. कमीत कमी समजेल अशी तरी कमेंट करा. हो ना संतोष दादा. संतोष दादा, तुमचं जेवण झालं का? संतोष दादा, जेवण झालं का? काहीतरी बोलून उगाच डोक्याला टेन्शन देऊ नका. माझी कमेंट वाच वर गेली. हो का? कधी टाकलीस रे बाबा कमेंट तुझी वरती? राजेश दादा, नाही आली बाबा तुझी कमेंट. तुझी कमेंट आलीच नाही. बोलू नको काहीतरी. माझी कमेंट वाच वर गेली. आलीच नाही तुझी कमेंट. ही पहिलीच कमेंट आहे. राजेश दादा, स्वागत आहे. जेवण झालं का? मयूरताई, मी गाणं बोलतोय, कुणी आपल्या अंगावर ओढून घेऊ नये. ओके ओके, बोल बाबा, काय बोलायचं ते बोल. होय. अच्छा, जेवण झालं का निलेश? ए ताई, आमच्याकडं राव असंच बोलतात. तुला राग यायचा आणि मला शिव्या घालायची भीती वाटते तुझी. तसं समजून घेते मी, बरं का. नाही झालं अजून. फोन टाईपच्या वर आहे. मी केली ताई कमेंट. ओके, परत कर बाबा. काय केलेस कमेंट ती मी शोधली, आता नाही सापडली. कुठे रे राजेश दादा? नाही रे बाबा. नाही आहे, नाही आहे तुझी कमेंट. नीलू भावा नमस्कार. वेगळा प्राश वेगळी बोली हो का नाही? गणू भाऊ नमस्कार. गणेश दादा, मोठमोठ्या कमेंट येऊ दे. श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. कृपया.
काय प्रॉब्लेम आहे दादा? मला माझी मुलगी मला लक्ष्मी वाटली. माझी मुलगी माझ्या लक मी एकटीनेच टाकलं नाही, अशा किती जणांनी टाकलं आहे नावं, किती जण याच्यापेक्षा लहान बाळांचं नाव टाकले नाही. म्हणून काय कोण पण याला वाईट कमेंट टाकेल का? प्रत्येकाची मर्जी दादा, कोणी टाकायचं मुलीचं नाव, मुलांचं नाव, कोणी नाही टाकायचं त्यांची मर्जी. पण कोणी येऊन वाईट कमेंट करावी ही त्यांचं मर्जी नाही ना, ही त्यांचं त्यांना हक्क नाही दिलेला आहे. आमचं आमची मुलं आहेत, आम्ही नाव टाकायचं नाही टाकायचं ते आमची मर्जी. पण कमेंट करायचा अधिकार, वाईट कमेंट करायचा अधिकार कुणाला दिलेला नाही आहे. कारण की आम्ही मुलांना जन्माला घातलेले का कुणाच्या जीवावर नाही घातलेले आहे काय? निलेश दादा, दिसते का कमेंट माझी बघ. पिलू झोपली आहे का? हो, पिलू झोपली आहे. हॅलो मयुरी, हॅलो मयुरी दीदी. ओके सुधीर दादा, मराठीत कमेंट कर. जेवण झालं का तुझं? आप्पा आप्पा आत्ता गाणं बोलणार आहे. सोनूनी आपल्या अंगावर ओढून घेऊ नये. गणेश दादा नमस्कार. निलेश भाऊ, आप्पा सुप्या गावाला गेला. सुधीर दादा नमस्कार. सुधीर दादा, झालं का जेवण? राजेश दादा, सुधीर दादा, जेवण झालं का? आशाताई कुठे आहात? कमेंट करा. आशाताई गेल्यात का? आणि लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. लाईव्हला लाईक कोणी करत नाही तुम्ही, बरं का? राजेश दादा, लाईव्हला लाईक कोणी करत नाही तुम्ही, बरं का? सुधीर दादा, राजेश दादा, अरे हे जे मगाशीच लाईक केले सगळ्यांचे लोकांचे आहेत मगातपासून, कोणी लाईव्हला लाईक करत नाही. सुधीर दादा नमस्कार, आहे मी. राजेश भाऊ नमस्कार. लाईव्हला लाईक करा रे दादा नो, असं नका करू. लाईव्हला लाईक पण करा. आशाताई गेली वाटतं. आशाताईची कमेंट इथंच आणि आशाताई कुठे गेली? गणेश दादा मोठी कमेंट येऊ दे. आप्पा दुबई रिटर्न आहे. हो काय? सुधीर दादा, गणे राजेश दादा, झालं का तुमचं जेवण? गुड नाईट ताई. ओके, मी पण त्या भानुदास भोसलेच्या कमेंटवरती बोलणार होतो, पण तुम्हीच बोलल्या. ओके संतोष दादा. निलेश दादा नमस्कार. मी केलं लाईक ताई. ओके सुधीर दादा, लाईव्हला लाईक येऊ दे. सुधीर दादा, विजय दादा नमस्कार. गणेश दादा नमस्कार, नमस्कार. सुधीर दादा मराठीत कमेंट कर बाबा आणि चौदा नंबर लाईक कर.
आहे रे पका, मी कुठं जाऊ सांग. आशाताई कुठंच जात नाही. आशाताई कुठेच नसते बरं का. आशाताई कुठे जात नाही शक्यतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद गणेश दादा. प्रकाश दादा, तुम्हाला पण नमस्कार. आशाताई, जेवण काय बनवले आहे? प्रकाश भाऊ, पाच करोड कुठे गेले ठेवले? सारखं सारखं होते.